हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता इथे तुम्हाला दिसत असेल कढई मी ठेवलेली आहे, कांदा कापून घेतलेला आहे, लसण आणि छान हिरवीगार अशी कोथिंबीर मी घेतलेली आहे. तर आता मी इथे छान बनवणार आहे शेवभाजी आणि शेवभाजी सगळ्यांच्याच आवडीची असते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. घरामध्ये जेव्हा भाजीचा प्रश्न पडतो तर तेव्हा सर्व ताईंनी एकच विचार करायचा, शेव घरामध्ये आणून ठेवायचे आणि छान अशी मस्तपैकी झणझणीत शेवभाजी बनवायची. तर खूप सुंदर लागते शेवभाजी आणि माझ्या घरामध्ये तर सर्वांनाच, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडते शेवभाजी. तर बघा, आता इथे लसण, जिरं, थोडंसं अद्रक आणि सांबार मी छान असं कुटून घेत आहे. तर आपण जेव्हा पण खलबत्त्यामध्ये कुटून वगैरे टाकतो ना भाजीला, म्हणजे जेव्हा आपण भाजी बनवता वेळेस, तर ते जी कुटून जी चव लागते ती खूप छान लागते मिक्सरपेक्षा. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त सहसा म्हणजे ज्या छोट्या छोट्या भाज्या असतात, आपल्या रेसिपीज असतात बिना कमी मसाल्याच्या, त्यांच्यासाठी मी कुटूनच टाकत असते. तर इथे छान असं जिरं मोहरी टाकून घेतलं, तडतडू दिलं आणि आता लसण अद्रक सांबार कुटलेला होता तो पण टाकून दिला. आणि आता इथे मी टाकणार आहे मस्त कांदा. तर छान असं लालसर होऊ देणार आहे सर्व. जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत छान असं त्याला फ्राय करत राहायचं तेलामध्ये. तर बघू शकता, आता इथे मी टोमॅटो आणि सांबार टाकून दिलेला आहे भाजीमध्ये. तर छान असं याची मस्त अशी ग्रेव्ही बनवायची की जेणेकरून आपण जेव्हा शेवभाजी खाऊ तेव्हा टोमॅटो असा लागला नाही पाहिजे आपल्याला खाता वेळेस. तर छान असं बारीक होऊ द्यायचा टोमॅटो. तर आता मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे थोडंसं मसाला, तिखट, मीठ, हळद. तर जे आपलं नॉर्मल जे साहित्य असते आपण भाजीला जे टाकतो तेच टाकत आहे, असं काही वेगळी नाही आहे. पण एकदम साधी, सिंपल आणि सोपी आहे ही भाजी, शेवभाजी. तर याच्या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता शेवभाजीचा, तर खूप सुंदर आणि तो एकदम व्हायरल गेला होता, तोसुद्धा नक्की बघा. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर इथे छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्या जे शेवभाजीसाठी आपण जे बनवलं होतं वाडा, म्हणजे काय म्हणतात त्याला, आधण किंवा रस्सा बनवला होता, तर त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि आम्ही आता घरामध्ये 4 ते 5 जणं आहेत, तर त्यांच्यासाठी मी आता ही शेव, 4च जणं आहेत तर त्यांच्यासाठी मी शेव टाकून घेतलेले आहेत. तर कोणाला मिडियम रस्सा आवडतो, कोणाला जास्त रस्सा आवडतो किंवा कोणाला एकदम सुकी आवडते, पण मी आता इथे मिडियम रस्सा बनवणार आहे, कारण आमच्या घरामध्ये मिडियम रस्सा आवडतो. तर मिडियम रस्सा जर असला तर आपण भातासोबतसुद्धा खाऊ शकतो आणि खूप टेस्टी लागते भातासोबत. तर आता मी एक साईडला भातसुद्धा बनवत आहे. शेवभाजी, भात, चपाती आणि मस्त पापड आणि सोबत तोंडी लावायला लोणचं जर असलं तर एकच नंबर जेवण आहे हे शेवभाजीचं. तर बघू शकता, आता इथे छान अशी त्याला उकळी आलेली आहे की जेणेकरून उकळी आल्यानंतर तर खूप छान असा रस्सा तो त्या शेवमध्ये मुरतो.
तर आता फिरून घेते मी की जेणेकरून सगळ्या साईडना जे शेव आहे त्याच्यामध्ये रस्सा गेला पाहिजे. तर आता मी साईडलाच थोडंसं जिरं वगैरे टाकून जिऱ्याची फोडणी देऊन भात बनवून घेते, कारण आमच्याकडे शेवभाजी असली त्या दिवशी भात हा लागतो म्हणजे लागतोच, कारण शेवभाजी आणि भात कॉम्बिनेशनच आहे आणि खूप टेस्टी लागते. जर आपल्याला घाई गडबडीमध्ये कुठं जर जायचं असेल तर शेवभाजी बनवायची आणि भात बनवायचा, एकदम मस्त पोटसुद्धा भरते आणि टाईमसुद्धा कमी लागतो, म्हणजे चपात्या बनवायच्या झंझट नाही. तर आता मी चपातीसुद्धा बनवणार आहे, चपाती, भाजी, भात आणि पापड. तर असा हा माझा संध्याकाळचा जेवणाचा बेत आहे. आणि सकाळी जर असलं तर सकाळी थोडंसं काहीतरी पातळ लागतेच, म्हणून मग मी संध्याकाळच्या वेळेस अशा थोड्याशा मीडियम रश्श्यावाल्या भाज्या बनवत असते की जेणेकरून एकदम कोरडं पण नाही झालं पाहिजे जेवण. तर बघू शकता आता इथे मस्त असं आपलं शिजत शिजत आहेत शेव. आणि एका साईडला बघा मी भातालासुद्धा फोडणी दिलेली आहे जिरं टाकून. तर इथे जिरा भात बनवणार आहे मी. तर मी फोडणीमध्येच टाकलेला आहे अगोदरच जिरं आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही असा कढईमध्ये कधी भात बनवून बघितला का? तर एकच नंबर होतो कढईमधला भात. किंवा आपण बिर्याणी वगैरे बनवायची असली तर मोठ्या कढईमध्ये जाडबुडाचं जे असतं भांडं कोणतं पण, तर त्याच्यामध्ये एकदम असं एक नंबर बनते. तर मी नेहमी भात जर असं फोडणीचा बनवायचा असला तर मी कढईमध्येच बनवते. तर मलासुद्धा अगोदर माहीत नव्हतं, तर माझी वहिनी बनवते कढईमध्ये, तर तिचा खूप एकदम मोकळा मोकळा भात होतो किंवा बिर्याणी होते. त्याच्यामुळे मग मी सुद्धा ट्राय करत आहे, तर माझ्यासुद्धा तसंच बनत आहे, एकदम छान असा मोकळा मोकळा भात बनतो. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. काही मैत्रिणींना माहीत असेल आणि काहींना नसेल तर त्यांनी नक्की ट्राय करून बघा. आणि शेवभाजी बघा अशी मस्त उकळत आहे. तर छान अशा शेवभाजीला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे.
तर बघा, छान अशी शेवभाजी मस्त अशी खदखद आता शिजत आहे आणि या साईडला मी भातसुद्धा टाकून घेत आहे की जेणेकरून आपली भाजीसुद्धा बनणार आणि सोबतच भातसुद्धा बनवून घेणार आहे मी. तर दोन्ही कड्यासोबतच ठेवलेल्या आहेत मी आणि बघू शकता आता भातसुद्धा मस्त असं शिजणार आहे. आणि हे कॉम्बिनेशन तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही करूनच बघा, खूप सुंदर लागते. तर याच्या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि तुम्हाला जर आवडलं माझ्या रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघा, चम्मच त्याच्यात ठांग घालून ठेवला तर खूप गरम झालेला आहे. तर एकदम सोप्या सोप्या ट्रिक्स असतात माझ्या आणि एकदम टेस्टी बनतात भाज्यासुद्धा. तर नक्की करूनसुद्धा बघा तुम्ही. तर थोडंसं आता मी झाकण ठेवते, कारण जेणेकरून झाकण वाफ जी असते त्या वाफेमुळं एकदम आपली पटकन भाजी शिजते. आणि आता एक साईड भातसुद्धा होत आहे. तर बघा, ट्रेनचा आवाज येत असणार तुम्हाला, तर खूप एकदम घराच्या जवळून ट्रेन जाते आमच्या. वातावरण बदलामुळे थोडीशी तब्येत पण खराब झालेली आहे माझी. तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर मी हा एक दोन दिवस अगोदरच व्हिडिओ काढून घेतला होता, पण म्हटलं चला आता मैत्रिणीसोबत आपण शेअर करावं आपलं एकदम साधी सोपी पद्धत. आणि शेवभाजी सगळ्यांचीच आवडीची असते, त्याच्यामुळंसुद्धा घरामध्ये एकदम म्हणजे काही नसलं तर एकदम छान असं ऑप्शन आहे शेवभाजी. एखाद्या कार्यक्रमामध्ये सुद्धा शेवभाजी एकदम आवर्जून केली जाते, कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते ती. त्याच्यामुळे कार्यक्रमामध्ये सुद्धा आवडीने खाल्ल्या जाते. तर आता इथे बघा, आपली शेवभाजी अशी मस्त तयार झालेली आहे ना, रस्सा पण छान मीडियम ठेवलेला आहे मी आणि बघू शकता किती छान अशी बनलेली आहे. तर मीडियम रस्सा आहे, शेवसुद्धा शिजलेले आहे, शेवसुद्धा असे म्हणजे बारीक गाळ नाही झालेले, जशाला तसे राहिलेले आहेत. आणि चव तर म्हणसाल तर एकच नंबर, कारण मी नेहमीच बनवते त्याच्यामुळं मला तर माहीतच आहे. पण मैत्रिणींनो, तुम्ही बनवलेली नसाल तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जर नवीन नवीन रेसिपी टाकेल तर तुम्हाला दिसतील. आणि बघा, आता तांदूळसुद्धा आपला भातसुद्धा एकदम मोकळा झालेला आहे. तर बघू शकता किती छान असं त्याला स्टेक्चर आलेला आहे. म्हणजे जे आपण बिर्याणी वगैरे बनवतो ना तेव्हा जसा बनतो तसंच एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल माझ्या सर्व ताईंचे दादांचे खूप खूप धन्यवाद करते आणि व्हिडिओ नक्की बघा.